मैत्रिणींनो, Sharda's Home Flavours मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मटण सूप बनवणार आहोत. तर साहित्य बघून घ्या. हे अर्धा किलो मटण 4 पाण्याने स्वच्छ धुतलेला आहे. एक कांदा कट करून घेतलेला आहे बारीक, एक टोमॅटो कट करून घेतलेला आहे, लसूण, अद्रक, थोडंसं जिरं, थोडंसं खोबरं, थोडासा पुदिना, कोथिंबीर, तेजपत्ता आणि एक हिरवी मिरची, मीठ चवीनुसार, हळद आणि अर्धा लिंबू, तेल. एवढ्या साहित्यात आपण हेल्दी मटण सूप बनवणार आहोत. आपण पहिला हळद आणि मीठ आणि लिंबू लावून घ्यायचा. तर अर्धा चमचा हळद, 1 चमचा मीठ आणि हा अर्धा लिंबू, हा सर्व पिळून घ्यायचा. अर्धा किलो मटण आहे तर अर्धा लिंबू घ्यायचा, 1 किलो असला तर 1 घ्यायचा. हा संपूर्ण अर्धा लिंबू पिळून घ्यायचा मीठ आणि छान मिक्स करून घ्यायचं. आता हे छान मिक्स झालेलं आहे. मीठ, हळद, लिंब आपण याच्यासाठी लावला आहे का मटणला टेस्ट छान येते आणि मटणचा स्मेल पण येत नाही. आता हा 10 मिनिटं आपण रेस्टसाठी ठेवायचा. आता आपण सूपसाठी वाटण बनवून घेऊया. तर मी इथं लसूण घेतलेला आहे, अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे, थोडंसं खोबरं घेतलेलं आहे म्हणजे सूप घट्ट होईल. थोडासा पुदिना घ्यायचा, थोडीशी कोथिंबीर घ्यायची आणि एक हिरवी मिरची घ्यायची आणि हे वाटण वाटून घेऊया. हे वाटण आपलं तयार झालेलं आहे. आता आपण मटणाला फोडणी देऊया. गॅस पेटवून घेऊया. 2 पळ्या तेल घालायचं. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. बारीक कट करून घेतलेला कांदा घालूया. कांदा चांगला फ्राय करून घ्यायचा. कांदा लवकर फ्राय होण्यासाठी चिमूटभर मीठ घालायचं, म्हणजे कांदा आपला लवकर गोल्डन ब्राऊन फ्राय होईल. कांदा आपला फ्राय झालेला आहे. आपण आता टोमॅटो ॲड करूया याच्यामध्ये. टोमॅटो पण छान फ्राय होऊ द्यायचे, मॅश होतं. आपला मॅश झालेला आहे. आपण आता हे वाटण करून घेतलेलं आहे, हे घालूया. तेलात चांगलं परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. वाटण चांगलं फ्राय झालेलं आहे तेल सुटेपर्यंत. आता आपण हे मटण ह्याच्यात टाकून घेऊया आणि मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम वाढवायची आणि आपल्या मटणाला पाणी सुटेल ते पूर्ण सुकू द्यायचं. एका साईडला गॅसवर गरम पाणी करायला ठेवायचं. कोमट पाणी होईपर्यंत गरम करायचं आणि हे याच्यातलं पाणी पूर्ण सुकू द्यायचं.
मटणाला पाणी सुटलेलं आहे, हे पाणी आटवू द्यायचं. हे पाणी आटल्यानंतरच आपण याच्यात गरम पाणी घालणार आहोत. हे बघा, आता याच्यातलं पाणी सुकलेलं आहे. आपण आता याच्यात गरम पाणी ॲड करूया. सूप हवा असेल तर जास्त पाणी घालूया. कुकरच्या 4 शिट्ट्या काढूया. आपण कुकर बंद करूया. मीडियम गॅसवर 4 शिट्ट्या होऊ द्यायच्या. 4 शिट्ट्या काढून झालेल्या आहे. कुकर आता आपण ओपन करूया. सूप आपलं रेडी झालेलं आहे. तर आपण सूप सर्व करूया आता. हे बघा, मस्त सूप तयार झालेलं आहे. अरे, आपलं मटण सूप रेडी झालेलं आहे. हेल्दी आहे खूप. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला कळवा कसं वाटलं तुम्हाला. हेल्दी खा, स्वस्त राहा, मस्त राहा. Thank you. भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये.